Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ढवळापुरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी डाळिंबाच्या बागेत आलेलो आहे. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नाव कैलास दुराजी सपकाळ, राहणार ढवळापुरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
बरं, तुमची किती एकर बाग आहे?
माझी 3 एकरची बाग.
बरं, ही बाग पूर्ण 3 एकरची आहे. बागेला पहिलं पाणी आपण केव्हा सोडलेलं आहे?
माझं पहिलं पाणी 5 जानेवारीचं.
बरं, बागेला आपण 5 जानेवारीला पाणी सोडलं आहे. ह्या बगीच्याला कळीसाठी खूप मोठा प्रॉब्लेम आला होता, बरोबर?
खूप मोठा म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम होता.
हां हां
म्हणजे 70 दिवस होऊनही कळी निघतच नव्हती.
बरं, म्हणजे बागेला पाणी सोडल्यानंतर 70 दिवस होऊनही कळी निघत नव्हती.
मग कळी निघत नव्हती.
बरं, मग त्याच्यानंतर तुम्ही एसव्ही सोबत कशी जॉईनिंग झाली किंवा मग तिथून पुढे तुम्ही काय काय वापरलं आणि त्याचा काय तुम्हाला फायदा झाला?
ते आमचे भरत ते नाही का, हा पाहुणे, त्यांची बाग तुमच्याकडे होती आपण, ते मला भेटले गावाला, बाहेर गावाला.
हां बरं, पाहुणे तुमचे. हां बरं, हां हां हां
ती तुमची चिठ्ठी पाहिली मी, तर तुमची चिठ्ठी पाहिल्यानंतर मला ते एकदम योग्य वाटलं.
बरं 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 बरोबर,
मग मी त्यांच्याकडून नंबर घेऊन मी तुम्हाला फोन केला, कॉन्टॅक्ट केला.
कॉन्टॅक्ट केला मला. बरं बरं,
मग नंतर आपला संपर्क झाला.
हां
नंतर मी कळीसाठी हे सोडलं, काय फुलोरा.
बरं बरं, तुम्ही थोडं जवळ या, आवाज येणार नाही, थोडं जवळ यांचा आवाज येत नाही.
हां, जवळ यश
यांनी एसव्ही ॲग्रोचं फुलोरा एन प्रोडक्ट सोडवतं होतं. कळी पूर्ण पान मॅच्युअर झालं होतं, चौक पूर्ण लांबली होती, बाग हा सोडण्याच्या स्थितीत होता.
दिसतच नव्हती.
तरी पण आपण त्याच्यानंतर त्यांना एसव्ही फुलोरा वापरलं.
हां हां,
2 ml spray दिलता आणि ड्रीपमधून एकरी 1 लिटर दिलं, तर त्याचा तुम्हाला काय फायदा वाटला?
हो हो, त्याचा तर नंबर एक फायदा वाटला साहेब.
बरं
म्हणजे असे डायरेक्ट त्याची कळी अशी स्ट्रोक पण चांगला निघाला आणि लांबी हे ते जाडी भरपूर, हा कॅप्सूल साईजच निघली सगळी.
बरं बरं बरं, असंच हां बरं, म्हणजे कॅप्सूल साईजची कळी निघली एसव्ही फुलोराचा स्प्रे झाल्यानंतर आणि ड्रीपमधून सोडल्यानंतर एकदम खतरनाक अशी साईज झाली.
हो हो हो
त्यानंतर आपण या बागेला सेटिंग झाल्यानंतर साईजसाठी आपण एसव्ही शुगरबन एकरी 5 लिटर सोडलं होतं.
हो हो.
हो, त्याचे पण आपण बघू शकतो साईज ही वगैरे खूप चांगलेली आहे. आपण बघू शकतो फोटो शूटिंगमध्ये सुद्धा का बागेला साईज वगैरे एक नंबर आलेली आहे आणि सेटिंग ही सुद्धा पण भरपूर झालेली आहे. बरोबर. मला एक सांगा, साईज शुगरबनचा तुम्हाला सोडल्यानंतर काय फरक वाटतोय बागेत?
शुगरबनचा सोडल्यानंतर मला कमीत कमी 50 ग्रॅमचा फरक वाटला एका फळामध्ये.
म्हणजे एक फळे 50 ते 60 ग्रॅमपर्यंत वाढलं.
हा फळ वाढलं, वजन वाढलं त्याचं, साईज चकाकी पण वाढली त्याची.
बरं बरं बरं, मधल्या काळात थोडं वातावरण खराब झाल्यामुळं तेलाचा अटॅक झाला होता बघा, बरोबर.
हां, हो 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 हो.
तर त्याच्यानंतर आपण
त्याला राऊंडर तेलासाठी आपण राऊंडर पी वापरलं होतं.
बरं, एसव्हीचं, एसव्ही ॲग्रोचं आपण राऊंडर पी वापरलं होतं.
या एस ॲग्रोचं. हो हो.
बरोबर. तर त्याला त्याचाच काय तुम्हाला बेनिफिट वाटलं बा?
नाही, त्यानं जागेवर त्याला थांबला आणि जळाला.
बरं, जागेवरती तेल्या कंट्रोल झाला.
हां हां हां.
बरं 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 बरं. त्यानंतर आपण या बागेला पांढऱ्या मुळीसाठी SV 59चा सुद्धा भरपूर असा प्रत्येक महिन्यात वापर केलेला आहे.
हो हो. SV 59 आणि SVK drip वापरले.
बरं. शेवट टप्प्यात आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस, आता समजा हार्वेस्टिंगला बाग तयार आहे, तर आपण कलर आणि साईजसाठी शेवट टप्प्यात काय सोडलं याला?
हो हो.
आता लास्टमध्ये आपण SV size builder
हां हां. साईज बिल्डर सोडा, साईज बिल्डर.
आता एक 5 ते 6 दिवसापूर्वी सोडू आपण, बरोबर?
हो.
तिने तुम्हाला काय फरक वाटतोय?
त्याने आणखी परत साईज वाढली ना साहेब त्याने.
बरोबर. आपण बघू शकतो बागेत साईज 350, 400, 500 ग्रॅमपर्यंत साईज आहे आणि पहिलंच वर्ष बहार बागेचं.
हां.
किती माल निघाला अंदाजे तुमच्या या झाडात?
माझ्या हिशोबाने एका झाडावरती 12 ते 15 किलो निघायला पाहिजे.
12 ते 15 किलो एका झाडात माल निघाला.
हम्म.
बरोबर आहे. तर मग बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता एसव्ही ॲग्रोबद्दल?
माझं असं मत आहे बाबा की प्रत्येक शेतकऱ्यांनी SV ॲग्रोचं प्रोडक्ट वापरलं पाहिजे आणि पूर्ण.
बरं, रिझल्ट वगैरे चांगले आहेत?
हो, रिझल्ट एकदम नंबर आहे त्याची.
असं असं.
हो.
म्हणजे तेल्यासाठी, साईजसाठी, सेटिंगसाठी फुल.
काही अडचण नाही आली मला. सेटिंगची तर खूप भरपूर अडचण होती, पण ती SV ॲग्रोने सॉल्व केली.
हां, म्हणजे SV ॲग्रोमुळे तुम्हाला सेटिंग वगैरे भरपूर झाली,
हां, SV ॲग्रोमुळे मला आज हा माल दिसतोय, नाहीतर माझी सेटिंगच होत नव्हती, फळच निघत नव्हती.
नाहीतर बाग पूर्ण. बरं बरं बरं. म्हणजे पूर्ण बाग फेल जायच्या स्थितीत असताना सुद्धा आपण फुलोराचा स्प्रे.
फेल झालाच होता, ज्याच्या स्थितीमध्ये झाला होता माझा बाग फेल.
बरोबर, पण आपण SV फुलोराचा स्प्रे आणि ड्रीपमधून.
हां, SV फुलोरानं मला आज ही लाल सोनं दिसायला लागलं.
<laughs> बरं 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 बरं.
हां.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. Okay okay okay.
धन्यवाद sir.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.